Mohite Patil यांनी बँका, पतसंस्था बुडवल्या आहेत. आता विनंती करण्याचे, सूचना करण्याचे दिवस गेलेत. आता सरकार आपलं आहे. मोहिते पाटील यांना वर्षभरात तुरुंगात टाकणार आहे. तुरुंगात टाकलं नाही तर राम सातपुते नाव लावणार नाहीये. Dasturkhudd ram satpute यांनी मोहिते पाटील यांना दिलेलं हे open challenge. खरं तर ज्या मोहिते पाटलांच्या सपोर्टवर राम सातपुते आमदार झाले, त्याच मोहिते पाटलांना तुरुंगात टाकण्याची सातपुते यांनी केलेली ही भाषा, यावरून सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यात विरोधाचा किती अंडर करंट वाहतोय हे आपल्याला सहज लक्षात येऊ शकतं. सातपुतेंचा लोकसभेला आणि विधानसभेला पराभव झाला. पार्सल परत करण्याचा शब्द देत सातपुतेंना सांगून पाडण्याचा कार्यक्रम हा मोहिते पाटलांनी केलाच होता. अर्थात हे दोन्ही पराभव जिवारी लागल्यामुळं आता सातपुते यांनी कावार करत सोलापुरात संघर्षाची ठिणगी पाडली आणि त्याचा उद्देश जणू एकच आहे, तो म्हणजे सोलापुरातून मोहिते पॅटर्नला शून्यावर नेऊन ठेवणं. पण खरंच मोहिते पाटलांच्या साम्राज्याला सुरुंग लावण्याइतपत ताकद राम सातपुते यांच्यात आहे का? मोहिते पाटलांना तुरुंगात टाकण्याचा दिलेला शब्द सातपुते पूर्ण करतील का? आणि येणाऱ्या काळात मोहिते आणि सातपुते यांच्यातील या राजकीय संघर्षाची धार कुठपर्यंत जाईल तेच पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ram satpute चांगल्या चांगल्यांना घोडा लावून इथपर्यंत पोहोचलाय. आमच्या कार्यकर्त्यांना मारलं, जर आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या तर मी धमकी देणार नाहीये, भर चौकात नागडं करून मारू, अशी खुलेआम धमकी बस स्टेजवरून दिली ती राम सातपुते यांनी. खरं तर विधानसभेचा निकाल लागल्यानंतरच राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यातील संघर्षाची ठिणगी काही केल्या कमी होत नाहीये. त्यात मारकडवाडीच्या घटनेनं तर आगीत आणखीनच तेल पाडलं आणि राम सातपुते यांच्यातला जुना चळवळी कार्यकर्ता ऍक्टिव्ह झाला आणि त्यांनी आपलं टार्गेट जणू फिक्स केलं. मोहिते पाटलांच्या राजकारणाच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावायचाच. खरं तर शरद पवार यांनी मारकडवाडी इथं भेट दिल्यानंतर आज महायुतीचा पडळकर, खोत आणि सातपुते या तिघांनी महाविकास आघाडीवर अगदी निचरडा शब्दांनी मारा केला. पण सातपुते यांची गाडी मात्र मोहिते पाटलांच्या वरच विरोधावर ठाम होती. आजपर्यंत सर्वात आक्रमक भाषण करत त्यांनी मोहिते पाटलांना अल्टिमेटमही दिला. सातपुते म्हणाले की निवडणुकीत विरोधात काम केलं, आता भाजप नेत्यांचे पाय धरत आहेत, ही डबल ढोलकी चालणार नाहीये. ranjitsinh mohite patil, थोडी जरी लाज शिल्लक असेल तरी राजीनामा द्या, कारण तुम्ही भाजप विरोधात काम केलं. गद्दारांना माफी नको हे फडणवीस साहेबांना सांगा. व्हॉट्सअपवर गोष्टी टाकणं बंद करा. राम सातपुते चांगल्या चांगल्यांना घोडा लावून इथपर्यंत पोहोचलाय. आमच्या कार्यकर्त्यांना मारलं, जर आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या तर मी धमकी देणार नाहीये, भर चौकात नागडं करून मारू.
सातपुते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर पुढे जाऊन ते म्हणाले की जयसिंग मोहिते पाटील यांना स्वतःचा मुलगा निवडणुकीत निवडून आणता आला नाहीये, ते माझ्या मतांचा हिशेब लावायला निघालेत. मोहिते पाटलांनी उसाला फक्त 2600 रुपयांचा दर दिला. सुमित्रा पतसंस्था, विजय बँक, जिल्हा बँक मोहिते पाटलांनी बुडवून खाल्ली. त्या मोहिते पाटलांना माती चारायचं काम माळशिरस तालुक्यातील जनतेनं केलं. आता आपलं सरकार आहे. जयसिंग मोहिते पाटील यांनी सुमित्रा बँक बुडवून खाल्ली, त्यांना वर्षाच्या आतमध्ये तुरुंगात टाकलं नाही तर राम सातपुते नाव लावणार नाहीये. खरं तर राम सातपुते यांनी मोहिते पाटील विरोधाची धार फारच तीव्र केलेली दिसते. खरं तर सातपुते यांचा लोकसभेला आणि विधानसभेलाही पराभव झाल्यामुळं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठीच आणि करंट पॉलिटिक्समध्ये तग धरून राहण्यासाठी सातपुतेंनी पुन्हा एकदा चळवळी कार्यकर्त्याची भूमिका घेतली आहे. ग्राउंडला उतरून विरोधकांना नडायचं असा एकूणच त्यांचा भविष्यातील पॉलिटिकल प्लॅन दिसतोय. अर्थात सध्या त्यांनी टार्गेट केले ते मोहिते पाटलांना. महायुतीच्या लाडक्या बहिणीच्या लाटेपुढं भल्या भल्यांचे बालेकिल्ले ढासळले. मात्र मोहिते पाटलांच्या प्रभावाखाली असणाऱ्या कार्यक्षेत्रात महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच आमदारकीचा गुलाल लागला. मोहिते पाटील यांनी भाजप सोडल्यापासूनच सोलापूर वर्षी पक्षाची पकड ढिली होत गेली. म्हणूनच आता मोहिते पाटील यांना अडचणीत आणण्यासाठी त्यांच्या राजकारणाला आळा घालण्याची फुलटू जबाबदारी जणू सातपुते यांच्यावरच दिली आहे की काय, असं चित्र सध्या तरी मतदारसंघात दिसतंय. 2029ला गुलाल नाही लागला तर राजकारण सोडून देणार असं open challenge दिलेल्या सातपुतेंना आता मोहिते पाटील कसा प्रतिसाद देतात ते पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, मोहिते पाटलांना तुरुंगात टाकण्याचा दिलेला शब्द सातपुते पूर्ण करू शकतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.